नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, रंजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर याविषयक आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नवीन खरेदीविषयक थोडक्यात जाणून घेऊया. तर काही महिन्यांपूर्वी आदत सुंदर हा अठरा लाखाला रंजित सर निंबाळकर यांनी खरेदी केलेला वासरू आणि त्याच्याही अगोदर एकसष्ट हजाराची खरेदी म्हणजे सर्जाची. तर यामध्ये आदत सुंदरची ही मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. आदत सुंदर हा ओपनच्या मैदानामध्ये तसेच बिंजोडमध्येही सर्वत्र आपले नाव कमवत आहे आणि सध्या घडीला टॉपमध्ये चाललेला हा आदत सुंदर आहे आणि पुढे जाऊन हा आपल्या मालकाचे नाव भरपूर करणार असेच वाटते. तर मित्रांनो, या आदत सुंदरची खरेदी केल्यानंतर आत्ता याला एक कोटी पंचवीस लाखाला मागणी आलेली आहे. एका हॉटेल व्यावसायिकाकडून याची किंमत आतापर्यंत नव्वद लाख रुपये इतकी झालेली आहे, परंतु रंजित सर निंबाळकर यांनी एक कोटी पंचवीस लाख इतकी किंमत सांगितलेली आहे आणि हा व्यवहार होण्याच्या मार्गावर आहे. तर रंजित सर निंबाळकर याविषयी म्हणाले की शक्यतो मी आदत सुंदरला देणार नाही, परंतु जर इतकी रक्कम देत असतील तर मी नक्कीच आदत सुंदरला विकणार आहे. म्हणजेच एक कोटी पंचवीस लाख इतकी जर रुपये रक्कम झाली, देण्यास तयार झाले तर रंजित सर निंबाळकर हे आदत सुंदरला विकणार आहेत. आणि मित्रांनो, आदत सुंदर आणि सर्जा हा पुढील आठ तारखेच्या मैदानावर म्हणजेच दरबार केसरी या मैदानावर असणार आहेत आणि त्यानंतर आदत सुंदर आणि सर्जा हे अकरा तारखेच्या तांबवे या मैदानावर सुद्धा असणार आहेत. त्यानंतर चौदा तारखेला उसाटणे येथे होणाऱ्या बिंजोडच्या शर्यतीसाठी सुद्धा हे दोनही बैल आपणास मुंबईला दिसतील. बरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी सुद्धा एका नवीन वासराची खरेदी केलेली आहे. विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि त्यांचे सहकारी मिळून ही एकसष्ट हजाराची खरेदी केलेली आहे आणि या वासराचे नाव आहे दणका.
तर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीला आदत सुंदर, सर्जा असे बरेचसे बैल आहेत आणि आता त्यामध्ये या नवीन वासराची सुद्धा भर पडलेली आहे आणि हे ही वासरू सुंदरसारखेच आपले नाव करणार आहे असेच विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांना वाटत आहे. तर ही एकसष्ट हजाराची खरेदी आहे आणि या वासराचे नाव दणका असे आहे. तर मित्रांनो, पाहूया रंजित सर निंबाळकर हे आदत सुंदरला विकत आहेत किंवा नाही हे नंतरच्या काळामध्ये आपणास पाहावयास मिळणारच आहे. सध्या तरी आदत सुंदरची नव्वद लाख इतकी खरेदी विक किंमत झालेली आहे आणि रंजित सर निंबाळकर हे एक कोटी पंचवीस लाख इतके घेऊन बसलेले आहेत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा.